ambajogai तालुक्यातील सायगाव येथील तलाठी कार्यालयाची इमारत सरपंच कैलास छबू मस्के यांनी पदाचा दुरुपयोग करून बेकायदेशीरपणे संपूर्ण इमारत पाडून शासनाचे व जनतेचे तब्बल 9 ते 10 लाख रुपयांचे नुकसान केल्याबाबतची तक्रार महेंद्र कचरू मस्के, शहेबाज अली मजाज अली, आसेम अली महाफेज अली उस्मानी, रफिक कुरेशी, फैजल मिर्झा, अशफाक खतीब, हिदायत सादेक अली यांनी केली होती. या तक्रारीची गंभीर दखल घेत सार्वजनिक बांधकाम विभाग, महसूल विभाग तसेच पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांची चौकशी समिती बुधवार दिनांक 16 रोजी सायगाव येथे आली होती. 1990ला बांधलेली तलाठी कार्यालयाची इमारत ग्रामपंचायतमध्ये वेनार या नावे नोंद आहे. ही इमारत लोकनियुक्त सरपंच कैलास छबू मस्के यांनी कुठल्याच कार्यालयाची परवानगी न घेता ही इमारत पाडली अशी तक्रार आहे. या ठिकाणी अंगणवाडी क्रमांक 4 ही नोव्हेंबरपर्यंत चालू होती अशी माहिती चौकशी समितीला अंगणवाडी सेविका कर्मचाऱ्यांनी दिली आहे. तसेच ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्यांनी तलाठी कार्यालय पाडण्याचा किंवा पडलेले मटेरियल बाजूला सारण्याचा कुठलाही ठराव घेतला नसल्याची माहिती चौकशी समितीला दिली आहे. मात्र सरपंच कैलास मस्के हे चौकशी समितीला उडवाउडवीची उत्तरे देताना प्राथमिकदृष्ट्या दिसून आले. तब्बल 3 वेळा त्यांनी त्यांचा जबाब बदलला असून तलाठी कार्यालयाची इमारत पडली असून त्या ठिकाणी पडलेले मटेरियल स्वतः सरपंच कैलास छबू मस्के यांनी बाजूला सारल्याची कबुली त्यांनी चौकशी समितीला दिली. मात्र कोणतीही शासकीय इमारत पाडली अथवा पडली असेल तर प्रशासनास कळवावे लागते. मात्र सरपंचाने प्रशासनास इमारत पडल्याची माहिती लपवल्याने संशयाची सुई गवगवते. त्याचबरोबर लोखंडी घराचे भंगार, दरवाजे, खिडक्या व इतर साहित्य त्या ठिकाणी दिसून आले नाही. ते सरपंचांनी विक्री केले आहेत हा का हाही प्रश्न पडतो. मुळात शासकीय कार्यालय बेकायदेशीर विनापरवानगी पाडणे अथवा इमारत पडल्यानंतर ते प्रशासनाला न कळवणे हा गंभीर गुन्हा आहे. चौकशी समितीने तब्बल 5 ते 6 तास कसून चौकशी केली असून ही समिती सरपंचावर गुन्हे दाखल करून कारवाई करेल का याकडे सायगाव ग्रामस्थांचे तसेच बीड जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. संग्राम महाराष्ट्राचा न्यूजसाठी अभिजित लोमटे, सायगाव.
असं नाही सांगायचं, 2 वर्ष झालं.
नाही नाही सर, मग तेवढं लक्ष थोडी मी.
तसं नाही, तसं नाही म्हणतोय मी तुम्हाला. तसं नाही सांगायचं, असं डायरेक्टली तारीख सांगायचं, ह्या तारखेला सांगू, तसं नाही ना, असं बोलत नाही ना.
नाही सर, आता कुणी चालत चालत विचारलं सर.
विषय तसा नसतो. काय माझं म्हणणं काय आहे? तुम्हाला आता काहीच माहित नाही म्हणल्यानंतर मग आता माहिती कुणाला बरं? सरपंच, तुम्हाला कधी कधी सारलं यांनी ते? मी काय म्हणतोय, कारण काय आहे की आम्ही जी चौकशी करतो, तुम्ही जोपर्यंत असं बोलणार नाही.
बोला सरपंच. 5-6 महिने, 6 महिन्याच्या आसपासमध्ये झालेला आहे.
काय?
बिंदास बोला सर. मी सरकून घेतलं इकडे जायचं काय.
मग ते पडलं कधी?
हीच मला माहित नाही साहेब, मला
मी काय सांगतोय, पडायच्या अगोदर तर सारणार नाही.
नाही, पडलेलं सर नाही.
माझ्या प्रश्नाचं तुम्ही उत्तर, पडायच्या अगोदर तर सारणार नाही. म्हणजे त्याच्या अगोदर पडलं.
पडलं म्हणता येणार नाही सर. माझ्या अगोदर केव्हा बांधलेलं आहे तीच मला माहित नाही म्हणून.
तुम्हाला माहितीचा विषय
ते पडलेलं होतं मटेरियल तिथं होतं, मी मटेरियल सारून घेतलं. या 2-3 महिन्यामध्ये, 5-6 महिन्याच्या आतमध्ये पडलं होतं. लेकराचं जाण येण्यासाठी काही टीचर आहेत, काही लेकर आहेत, त्यांचे काही मायबाप आहेत किंवा आमच्या लेकराला इथून येण्या जाण्यासाठी त्रास होईल, त्याबद्दल मी आम्हाला आमच्या ग्रामपंचायतमध्ये सांगण्याबद्दल ते आम्ही सरकून घेतलेलं आहे साहेब. ती होती अशी का कशी होती ही मी बघण्यात नाही. मी होतो पुण्याला ऊस तोडायला. ह्या साहेबांना मला आणलं ऊस तोडून. ह्या साहेबांना मला सरपंच केलेला आहे. ऊस तोडीहून आणून हे आणून मला उभा केलेला आहे. मला काय, मी काय म्हणलो की मला माहित नाही पडलाय का पाडलेला आहे. कचरा होता साईडला, तो घाट घेतला मी सर.
बरं, मूळ मुद्दा तर सगळ्यात
मी कचरा साईडला साडून घेतला साहेब.
तुमचा विषय पुढचा आज बिल्डिंग आहे का तिथं?
बस. नाही.
पडलेली आहे. तुम्ही ढिगारा तर सारला.
ढिगारा सारला.
बरोबर.
हो, ढिगारा सारला.
पूर्णपणे पडलेली असेल
संध्याकाळी सांगतो जरा चौकशी.
मटेरियल कधी सारलंय?
7 महिने झाले.
तुम्हीच सारलं?
हो, मी सारलं.
का दुसरं कोणी होतं?
नाही, मी सारलं.
हा? हा. त्याचे पडलेले मटेरियल, पडलेले मटेरियल बांधकामाच्या पूर्व बाजूस, बरोबर आहे? मटेरियल बांधकामाच्या लगतच असलेल्या पूर्वकडे रिकामी जागा होती ना ती पहिले? हा, इकडे अलीकडे रिकामं होतं का? तुम्ही जरा बसू नका, तुम्ही जरा बोलत राहा मला. कारण चौकशी करायची कशी? कोणाची?
रेकॉर्ड बघा जाऊन तुम्ही पंचायत.
ही रिकामी जागा कोणाची आहे?
बीच में मत बोलो, जिसको पूछेंगे वो बोलो.
तो वो अपना उनको दिया वाला ना, उनको जो
हे काय का तुमच्या ते सगळं वाचणार आहे राव मी. मला इथं पडायलेल्या प्रश्नाचे तर उत्तर देता का नाही तुम्ही? का काय बी म्हणता त्या दोन कागदातच आहे. आता मी ह्या प्रश्नाचं उत्तर विचारलं, ते बी आहे का त्याच्यात?
रजिस्टर
मग? कारण तुम्ही काय बोलले तर पुढे जाता येईल.
सांगू नका म्हणजे.
काय बी म्हणले की म्हणता तुम्ही त्या जाता.
रजिस्टर मागा
ग्रामसेवक है क्या ये लोग?
लगेच.
तुम मत बोलो ना बीच में आप अपने.
बोलन दे उनको, मालूम उनको नहीं है.
उन्होंने पूछे तो बोलो ना तुम उनको. तुम्ही तिराईत मान नागरिक माणसं आहेत, ग्रामसेवकाला सरपंचाला बोलू द्या ना, विचारले.
साहेब, तुम्ही बी सगळेजण थांबता का जरा? आम्ही
चला सगळे चला.
खाली ऑफिशियल लोक आहेत. चल आओ इधर.
काढा.
चल.
चला, काढणे का सब ठहरने का? चलो.
चलो चलो सभी चलो.
अर्धा रुकिएगा ना, उसके बाद में अर्धा काढून एक.
सगळे थांबा एक दोन मिनिटं.
सब ऑफिशियल लोग हैं, खाली सरपंच पूछ रहे हो ना.
तुमची चौकशी तुम्ही तुमच्या पद्धतीने करा.
पूर्व बाजू त्याचं पाडलेलं मटेरियल सरकून टाकलं. नाही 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 नाही, जवाब नाही. हे स्थळ पंचनामा करतोय आपण. पूर्व बाजू पाडलेले मटेरियल मटेरियल कशाने टाकलेलं ते? तुम्ही जरा फोन बंद करा.
एक मिनिट हा.
हा, कशाने टाकलेलं ते? जेसीबीने. जेसीबीने ढकलले असल्याचे सरपंच लिहा. यांनी सरपंच सरपंच कैलास छबू मस्के.
कैलास छबू
मस्के यांनी सांगितले.
मी महेंद्र कचरू मस्के बस आणि कैलास छबू मस्के सरपंच यांनी बॅनर ऑफिस पाडलेलं आहे, तलाठी कार्यालय. हां, कुठलीही परवानगी न घेता पाडलेली आहे, तर ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. बस एवढं माझं.
कैलास छबू मस्के यांनी तलाठी कार्यालय जे आहे तर कुठलीही परवानगी न घेता, ग्रामपंचायतचा ठराव न घेता त्यांनी JCBनं ते तलाठी कार्यालय जमीनदोस्त करून टाकलं. त्याचा नियम आहे. आमची तक्रार म्हणजे तक्रार काही कुठली त्यांच्या काय म्हणते त्याला विरोध म्हणून माझी तक्रार नाही. तक्रार माझी रीतसर आहे. आम्ही ज्यावेळी सगळ्यांनी तक्रार केली, ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, काही नागरिक आहेत त्याच्यामध्ये, तर कुठलीही शासनाची इमारत सरपंचाला पाडण्याचा अधिकार नाही. आमचा हा मेन मुद्दा आहे की जरी कुठलीही शासकीय इमारत असेल ते ग्रामपंचायतच्या निगराणीमध्ये असते आणि ती इमारत समजा पडायला आली असेल, मोडकळीस आली असेल तर ते रीतसर संबंधित डिपार्टमेंटला ग्रामपंचायतचा ठराव घेऊन ते आपण पुढं प्रशासनाकडे पाठवायला पाहिजे, संबंधित डिपार्टमेंटकडे. मग त्यांच्याकडनं आपल्याला ते अधिकारी येतील, त्याची पाहणी होईल, स्ट्रक्चर त्याच्या ऑडिट वगैरे होऊन तो रिपोर्ट येतो आणि त्यानंतर ते पाडायची किंवा न पाडायची ते प्रशासन ठरवत असतं. हे त्याचे नियम आहेत. पण या सगळ्या नियमाला बाजू धाब्यावर ठेवून आमच्या गावचे लोकनियुक्त सरपंच छबू कैलास मस्केजी यांनी पदाचा दुरुपयोग करून मनमानी कारभार म्हणावा लागेल याला, आणि त्यांनी JCB आणून डायरेक्ट ढवळ्या दिवसा ते इमारत पाडून टाकली, जमीनदोस्त केली आणि ते पूर्ण त्याचं मटेरियल एका साईडला करून टाकलं. आणि त्यांना आता विचारलं की बाबा हे कुणी पाडली, काय पाडली, तर ते म्हणते की मी पाडली नाही. आणि कधी पडली तर म्हणले एक वर्षभर झाली पडली, पुन्हा म्हणते 7-8 महिने झाली पडली, पुन्हा म्हणते 2-4 महिने झाली पडली. आणि जी ती इमारत होती त्या इमारतला बॅनर ऑफिस म्हणून असं ग्रामपंचायतीमध्ये नाव दिलं. पण मूळ जी इमारत आहे ते सार्वजनिक बांधकाम विभाग ambajogai यांच्यामार्फत तलाठी कार्यालय म्हणून ते बांधकाम झालेलं आहे. 2 रूम, संडास, बाथरूम हे. आणि त्यानंतर 1990ला बांधकाम झाले त्याचं, 1990ला तलाठी कार्यालय म्हणून. आणि त्यानंतर पुन्हा नंतरच्या काळामध्ये जे जे सरपंच येत गेले मग त्या ठिकाणी तलाठी वगैरे, आज बी तलाठी सज्जावर कुणी बसतच नाही ना. सज्जे तलाठी कार्यालय गावा कोणकोणत्या असे काही गाव आहेत त्या ठिकाणी तलाठी कार्यालय बांधण्यात आलेले आहेत. पण आणखीन बी त्याला आजच्या तारखेमध्ये बी तलाठी त्या ठिकाणी त्या सज्जामध्ये बसत नाही. ambajogaitच सगळ्याची दुकान आहे. पण त्या काळात बी तलाठी त्या ठिकाणी काही बसत असतील किंवा नसतील, कालांतरानं तर तलाठी कधी बसले बी नाही तिथं. ते इमारत तलाठी कार्यालय म्हणून 1990ला बांधकाम झालेलं आहे. आज लगत ती इमारत सुसज्ज इमारत आहे, मजबूत इमारत आहे. मग कालांतरानं काही जे सरपंच म्हणजे नवीन नवीन सरपंच येत गेले निवडून, तर त्या काळामध्ये मग ते आमच्याकडे कृषी अधिकारी यायचे. तर त्या काळामध्ये बॅनरची माहिती म्हणजे रोपट्यांची माहिती देणं, बियाण्यांची माहिती देणं, मातीचं परीक्षण होणं त्या काळामध्ये होत होतं मागच्या.
तर मग त्यांना ते त्या ठिकाणी बसण्यासाठी, ते करण्यासाठी ग्रामपंचायतनं त्या कृषीच्या अधिकाऱ्यांना दिलं होतं बसण्यासाठी, ते रिकामं आहे म्हणून. मग बराच काळ ते मग कृषी अधिकारी त्या ठिकाणी यायचे, शेतकऱ्यांना माहिती द्यायची, असा काळ चालला. तर मग ते पण दर दर 5 वर्षाला सर्वे होत असतो ग्रामपंचायतचा, की प्लॉट असतील, कोणत्या इमारती असतील, बांधकाम असतील, त्यांच्या नोंदी होतात, PTRला नोंद घेतली जाते. तर त्या अनुषंगानं ते सर्वेच्या वेळेला आता नवीन ग्रामपंचायत आलेली असेल त्यावेळेस तर ग्रामसेवकांनी आणि सरपंचांनी ते प्लॉट नोंदणीचा एक सर्वे असताना त्याच्यामध्ये हे हे ऑफिस जे आहे ते ऑफिस बऱ्याच दिवसांना आहे या ठिकाणी, बरोबर आहे. मग ऑफिस कशाचं आहे? मग त्या ठिकाणी ते कृषीचे लोक यायचे, बसायचे, जायचे, म्हणून तिथल्या लोकांनी मी सांगितलं, वो कृषी के लोक बैठते हैं. नागरिकांनी सांगितलं, कृषीचे लोक वो बॅनर बॅनर के मालूमात देते, असं लोकांनी सांगितलं. मग बॅनर ऑफिस त्यांनी PTRला लिहून टाकलं. आणि मूळ इमारत जी आहे ती तलाठी कार्यालय, तलाठी कार्यालयाची इमारत आहे. 1990ला बांधकाम झाले, सार्वजनिक बांधकामला त्याची नोंद आहे, PRB number आहे, कधी बांधकाम झालेलं आहे, किती स्क्वेअर फीटमध्ये बांधकाम झालेलं आहे, हे सगळी नोंद आहे. आणि अशा पद्धतीची सरकारी ती इमारत आहे आणि त्याची नोंद बॅनर ऑफिस म्हणून असं नोंद केलेली आहे. मग हे कोणत्याही डिपार्टमेंटचं इमारत असो, कार्यालय असो, याची पद्धत आहे की आपण रीतसर त्याची परवानगी घ्यावी. एखाद्या वेळेस ते कार्यालय इमारत पडली असेल किंवा पडायला झाली असेल तरीसुद्धा डिपार्टमेंटला आपल्याला ग्रामपंचायतचा ठराव घेऊन रीतसर कळवावं लागेल आणि त्या अनुषंगानं मग आपल्याला पुढची कारवाई करता येईल. ही अशी त्याची पद्धत आहे. पण यांनी हे कुठलीही त्याची चर्चा न करता ग्रामपंचायतमध्ये सुद्धा चर्चा झालेली नाही. या गोष्टी समिती चौकशी आल्यानंतर समितीनं ग्रामसेवक आमचे ग्रामविकास अधिकारी शिंदे साहेब यांना असं विचारलं ते त्या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, सरपंच साहेब आणि ग्रामविकास अधिकारी शिंदे साहेब सगळे होते सगळे. त्यांना रीतसर विचारलं समितीने किंवा तुम्ही याचं परवानगी घेतली का? त्यांनी सांगितलं आम्ही परवानगी घेतलेली नाही. मग तुम्ही ग्रामपंचायतमध्ये ठराव वगैरे घेतला का, काही चर्चा केली का याची वाय पाडण्यासाठी? तर ग्रामसेवकांनी, सरपंचांनी, त्यांनी सगळे त्यांनी स्वतः सांगितलं की तेही आम्ही घेतलेला नाही. आणि या त्यांनी जे पाडली त्या अनुषंगानं आम्ही त्यांना रीतसर तक्रार आम्ही स्वतः केली किंवा हे चुकीचं काम आहे, प्रशासकीय इमारत तुम्हाला किंवा तुम्हाला हे पाडता येत नाही. तर त्या अनुषंगानं आज चौकशी झाली आणि त्या इमारतीमध्ये मग सरपंच म्हणतायत की 1 वर्ष झाली पडली, कधी म्हणतात 8 महिने झाले पडली, पुन्हा म्हणतात की पडली होती म्हणून मी JCBनं बाजूला केली. मग पडली जरी असली तर तुम्हाला JCBनं बाजूला करायचा अधिकार नाही ना.
पडलेली जरी असेल, आता ते म्हणतात त्याप्रमाणे पडली होती म्हणून मी जेसीबीनं बाजूला केली, त्यांनी कबुली दिली मी स्वतः बाजूला केली. मग तुम्हाला अधिकार नाही ना, पडली तरी तुम्ही कल्पना द्यायला पाहिजे ना डिपार्टमेंटला. एक भाग. आता दुसरा भाग, 4 महिने 6 महिने अगोदर पडली म्हणतात हे, मग त्याच इमारतीमध्ये अंगणवाडी क्रमांक 4 अंगणवाडी चालली त्या ठिकाणी, त्याच इमारतीमध्ये तलाठी कार्यालय, म्हणजे 30 30
30 नोव्हेंबर.
नाही, 23 पासून, 2023 पासून,
24 पर्यंत.
जून 2023 पासून तर डिसेंबर
नोव्हेंबर, 30 नोव्हेंबर 2024.
30 नोव्हेंबर 2024 पर्यंत अंगणवाडी क्रमांक 4 ती अंगणवाडी त्या ठिकाणी चालली. आता हे म्हणतात 8 महिने अगोदर पडली, तर मग आता नोव्हेंबरपर्यंत अंगणवाडी तिथं चालली ना तिथं. मग समितीनं त्या अंगणवाडीचे कार्यकर्ते आणि मदतनीस त्यांना बोलावून घेतलं की बाबा इथं तुमची जी अंगणवाडी आहे तुम्ही जी भरवली तर कधीपर्यंत भरवली? ग्रामपंचायतनेच आम्हाला इथं अंगणवाडी भरायला परवानगी दिली, ग्रामपंचायतनंच रिकामी केली. 8 महिने अगोदर पडली तर मग अंगणवाडी कशी चालली तिथं? हा एक भाग आहे. म्हणजे कितपत खोटं जरी बोलायचं असेल त्याला कुठंतरी जमवता आलं पाहिजे, जुळवता आलं पाहिजे. मग जमवता नाही, जुळवता आलं नाही आणि काही करायचं आणि काही बोलायचं असं कसं चालतंय? मग त्यांनी लेखी कळवलं आहे त्यांनी की बा या सरपंच साहेब जी म्हणतात की बाबा 8 महिने अगोदर ही इमारत पडलेली होती, अंगणवाडीचे मदतनीस ताई म्हणतात की बाबा मी या ठिकाणी डिसेंबर नोव्हेंबर, आत्ता नोव्हेंबर 2024पर्यंत मी या ठिकाणी अंगणवाडी मी चालवली. म्हणजे हे समोरच आहे की बाबा सरासरी तुम्ही जेसीबीनं बिना परवानगीचं हे तुम्ही इमारत पाडली, हे सिद्ध आहे. आणि हा आमचा कुठं काही आरोप किंवा आम्ही हा विरोध करत नाही. विकास कामाला आज नाही, आम्ही माझा ग्रामपंचायतला चौथा पाचवा टर्म आहे, पंचायत समिती सदस्य म्हणून पण आम्ही राहून काम केलेलं आहे. म्हणून आम्ही विकास कामांना कुठं नाही, हा चुकीचं काम करत असतील तर त्या कामाला मात्र आम्ही विरोध करणार. <coughs> विकास काम असेल, चांगलं तुम्ही काम करत असताल जनतेसाठी, तर आमचं 100% सहकार्य आहे आणि इथून पुढून पण राहणार आहे. आमचं असं म्हणणं आहे. आज समिती आली, चौकशी समितीने केली, त्याचा अहवाल जे काय असेल ते येईल. ते काय प्रशासन असेल, शासन असेल, जे काही निर्णय घेतील आम्हाला ते मान्य राहील.